जय जय raghuvir samarth. आज आपण या पितृपक्षाच्या या पंधरा दिवसामध्ये आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत ते आपण पाहणार आहोत. कारण पितृ म्हटलं की कधीकधी आपल्या जीवनामध्ये भरपूर प्रकारचा धनवर्षाव होत असतो, भरपूर अचानक संपत्ती येते, ते दुसरं तिसरं काही नसून तर तो पितरांनी दिलेला आशीर्वाद असतो. म्हणून आपण कोणते नियम पाळायला हवेत, कारण आता हे पंधरा दिवस पितृपक्षाचे येणार आहेत आणि ते आपल्या जीवनासाठी शुभ होणार आहेत. म्हणून या पितृपक्षामध्ये काही गोष्टी खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. यासोबतच पितृपक्षामध्ये जर काही गोष्टी आपण खरेदी केल्या तर त्याचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. मग आपल्याला दुःख, अडचणी या संकटांना सामोरे जावं लागतं. म्हणूनच या पितृपक्षाचे नियम काय आहेत, कुठल्या गोष्टीची काळजी आपल्याला घ्यायला हवी, कुठल्या चुका आपल्या हातामधून होऊ नये, ही सर्व माहिती आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. पितृपक्ष हा काळ आहे ना, तो अतिशय महत्त्वाचा मानला गेलेला आहे. आणि गणपती बाप्पा आता बघा विसर्जनसुद्धा होणार आहे आणि लगेच दुसऱ्या दिवसापासून पितृपक्ष सुरू होत आहे. म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये हा पितृपक्ष पितृ पंधरवाडा खूप महत्त्वाचा मानला गेलेला आहे. म्हणूनच या पितृपक्षामध्ये खूप गोष्टी करणं निषिद्ध मानलं जातं, म्हणजेच त्या करू नये असं म्हटलं जातं. यासोबतच काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे, काही गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. पितृपक्षाच्या या काळामध्ये आपल्याला आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं असतं. म्हणून पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून वेगवेगळे विधी असतात, श्राद्धे असतात, तिथी अमुक एक तिथीला केले जातात. म्हणून पूर्वजांच्या या आत्म्याच्या शांतीसाठी हे पंधरा दिवस आहेत ना, ते खूप विशेष मानले जातात आणि म्हणूनच याला पितृपक्ष म्हटलं जातं. आणि या पितृपक्षामध्ये पितृ असतात ना, या पृथ्वीतलावर कावळ्यांच्या स्वरूपामध्ये किंवा कुठल्या तरी प्राण्यांच्या स्वरूपामध्ये, कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये ते आपल्यापर्यंत पोचत असतात, आपल्यापर्यंत येत असतात. म्हणूनच या पंधरा दिवसामध्ये आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे, काही चूक होणार नाही ना याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही खूप देवदेव करता, पण जर तुम्ही पितरांचं स्मरण करणं, पितरांची पूजापाठ करणं विसरत असाल ना, तर त्या देवपूजेला काही अर्थ नाही. म्हणूनच लक्षात ठेवा, वर्षभर आपण पितरांची सेवा खरंच नाही करत. मी दर अमावस्याला पौर्णिमा तिथीला तुम्हाला सांगत असतो की पितरांना आपल्या ठिकाणी दिवा लावायचा असतो. पितरांसाठी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावला ना तर ते शुभ मानलं जातं. कधी कधी आपण म्हणत असतो की माझ्या जीवनामध्ये मी कधी स्वप्नात सुद्धा पाहिलं नव्हतं की माझ्या जीवनामध्ये असे दिवस येतील, एवढे चांगले दिवस येतील. बघा, कधी कधी अचानक आपल्या जीवनामध्ये पैसा धन मिळायला लागतो ना, ते आशीर्वाद पितरांचे असतात. म्हणूनच अमुक या तिथीला आपल्याला पितरांचं हे स्मरण करायचं असतं, कारण पित्र त्यांच्यामुळे आज आपण आहोत ना, हे प्रत्येकाला समजलं पाहिजे. म्हणून ते नसते ना तर आपण आज काहीच नसतो. म्हणूनच आपल्याला त्यांचं स्मरण करायचं असतं आणि आपल्याला त्यांना आठवण करून द्यायची असते की तुम्ही आमच्यासाठी जे काही केलेलं आहे ना त्यांचा आम्हाला उपकार आहेत. म्हणूनच आपल्याला यांची आठवण करायची असते. त्यांच्या उपकार फेडण्यासाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात आणि असं जर आपण केलं ना तरच ते आपल्यावर खुशसुद्धा होतात, म्हणूनच आपल्यावर प्रसन्नसुद्धा होतात आणि मग आपल्याला आयुष्यामध्ये अडचणी येत नाही. तुमच्या घरामध्ये सतत भांडणं कटकटी होत असतील ना, मुलं अभ्यासामध्ये हुशार नसतील, अजिबात हट्टीपणा चिडचिडेपणा ते खूप करत असतील ना, तर अजिबात ऐकत नसतील, घरामध्ये कुठल्याही ज्या सर्वसामान्य चुका असतील ते नेहमी होत असतील, तर त्याच्या पाठीमागे पितृदोष आहे ना, हे सगळ्यात मोठं कारण मानलं जातं. आपल्याला सगळ्या सर्वसामान्य माणसांना एक इच्छा असते की आपले जे पूर्वज आहेत ना, आपले जे होऊन गेलेले आहेत त्यांच्या प्रॉपर्टीचा हिस्सा मिळावा असं आपल्याला प्रत्येकाला वाटत असतं. तर जसं आपण त्यांच्या प्रॉपर्टीची हिस्सेदार असतो ना, त्याचप्रमाणे आपल्या पितरांनी जे काही आधी चुका केलेल्या आहेत, जे काही त्यांनी दोष आहेत, पाप केलेले आहेत, त्यांचेसुद्धा त्या दोषांचे सुद्धा आपण कुठे ना कुठे दोष असतात ना, ते आपल्याला लागलेले असतात. त्या दोषांचे सुद्धा आपण कुठेतरी धारक झालेला असतो. म्हणूनच ते घालवण्यासाठी आणि त्यालाच पितृदोष म्हणतात. आपल्याला काय वाटतं की आपण जर पूर्वजन्मीमध्ये काही पाप केलेले असतील ना, ते तर झालं, पण आपल्या पितरांचे जे काही दोष वगैरे असतील, पाप त्यांच्याकडून झालेले असतात, तर ते दोष असतात ना, ते आपल्याला लागलेले असतात. म्हणूनच ते दोष घालवण्यासाठी आणि आपल्याला पितृपक्षामध्ये काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आता पितृपक्ष जे आहे ना, तर ते येत्या अठरा सप्टेंबरपासून सुरू होतंय आणि दोन ऑक्टोंबरला या या सर्व पितृ अमावस्या आहे. तर या पंधरा दिवसाच्या काळामध्ये कुठली काळजी घ्यायची आहे की जेणेकरून पित्र आहे ना ते आपल्यावर प्रसन्न होतील. तर सगळ्यात पहिले म्हणजे काही वस्तू खरेदी करणं या काळामध्ये हिताचं मानलं जात नाही. दुसरीकडे काही वस्तू खरेदी करणं अतिशय भाग्याचं ठरू शकतं. तर पितरांच्या शांतीसाठी, त्यांच्या मोक्षासाठी तुम्ही या पितृ पंधरवाड्यामध्ये तुम्हाला गाईला, कुत्र्याला, कावळ्याला, तुम्हाला जे पण काही मुके प्राणी जनावर दिसतील ना त्यांना तुम्हाला खायला द्यायचं आहे. आता गाईला तर गोठ्यात जाऊन आपण खाऊ घालू शकतो, कुत्रे तर आपल्याला भरपूर दिसतात. आणि त्यानंतर तुम्ही मुंग्यांसाठी तुम्ही कोपऱ्यामध्ये साखर ठेवा, पीठ ठेवू शकता. जे काही प्राणी असतील, जे काही तुम्हाला दिसतील दारामध्ये आले तर त्यांना अजिबात हुसकावून लावू नका. त्यांना काहीतरी तुमच्या घरामध्ये जे असेल ना ते तुम्ही खायला द्या. आणि त्यानंतर बघा, पितृपक्षाच्या या काळामध्ये तुम्हाला दान करायचं आहे. या दानाला खूप महत्त्व आहे. म्हणजेच तुमच्या य यथाशक्तीनं तुम्ही अन्नदान, वस्त्रदान काहीही दान करू शकता, पण गरजूंना तुम्ही नक्की दान करा. या दानामुळं आपले पित्र खूप प्रसन्न होत असतात. पितरांचे स्मरण करून तुम्हाला कुठली पण वस्तू दान करायची असते. तसंच या काळामध्ये बघा, तुम्ही लक्षात ठेवा, या पितृपक्षामध्ये तुम्हाला शुभ कार्य करायचं नाहीये. म्हणजे लग्न, त्यानंतर मुंज, मुंडन, त्यानंतर घराचं काही घरभरणी असू द्या, वास्तुशांती असू द्या, जे आपण शुभ कार्य म्हणतो ना ते या काळामध्ये कधीच करू नये. ते करणं खूप अशुभ मानलं जातं. तुम्ही बघू शकता तुम्ही काय करू शकता. तर तुम्ही नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकता. पितृपक्षामध्ये तुम्ही नवीन घर घेऊ शकता, नवीन फ्लॅट घेऊ शकता, नवीन कार खरेदीसुद्धा करू शकता. या गोष्टी खरेदी आपण का करतो बरं? कारण हे खरेदी केल्यामुळं आपले जे पूर्वज आहेत ना ते आपल्या प्रगतीवर प्रसन्न होत असतात. तर त्यामुळं या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. पण नवीन कपडे, कारण या काळामध्ये आपण वस्त्रदान करत असतो, म्हणून नवीन कपडे वगैरे घेणं या काळामध्ये अशुभ मानलं जातं. किंवा शुभ कार्य जे मी तुम्हाला सांगितलं की लग्न वगैरे असे शुभ गोष्टी आहेत ना त्या अजिबात आपल्याला करायच्या नाहीत.
या पितृपक्षामध्ये नेहमी जर पितृपक्षाचं खरंच तुम्ही सामर्थ्य मानत असाल तर कांदा आणि लसूण शक्यतो खाल्लं जात नाही आणि ते खाऊसुद्धा नाही. पण हा नियम आहे ना, काही लोक पाळत असतात, पण सगळेच जण पाळतात का? तर नाही. त्यातल्या त्यात मांसाहार आहे ना तो अजिबात करू नये. हा काळ आहे ना अत्यंत आपल्या पितरांचा असतो. तुम्ही असं समजा की या पंधरवाड्यामध्ये पितृ पृथ्वीतलावर येऊन स्थिरावत असतात. जसे की गणपती बाप्पा येतात ना, तसेच पितरसुद्धा येतात. म्हणूनच त्यांच्या स्मरणासाठी हा काळ आपण आहे ना तो राखून ठेवायचा आहे. मांसाहार अजिबात करू नये, कुठल्याही प्रकारचे व्यसनीपणा अजिबात वगैरे करू नये, खोटंसुद्धा बोलू नये. आणि या पितृपक्षाचा काळ आहे ना तो आपल्या पूर्वजांचं स्मरण करण्याचा आहे, जेणेकरून त्यांच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे, तरच ते आपल्याला आनंदी ठेवू शकतात ना. आणि त्यांच्या मोक्षासाठी, त्यांच्या शांतीसाठी आपण बरीच कामं करत असतो. त्यांच्या प्रसन्नतेसाठी आपण दान, ध्यान वगैरे अशी कामं केली पाहिजेत. हा जो पंधरवाड्याचा काळ आहे ना तो पितृपक्षाचा, तो फक्त फक्त पितरांचा आहे आणि फक्त आणि फक्त यामध्ये पितरांची आठवण करायला हवी, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून विविध प्रकारचे विधी, तिथी, श्राद्ध असे कार्यक्रम या काळामध्ये केले जातात. या श्राद्धामध्ये श्राद्धविधी तर असतातच, पण आपण खूप गोष्टी श्राद्धामध्ये करतो. यामध्ये गाईला गूळ खाऊ घालणं, गाईला पोळी खाऊ घालणं, गाईला गवत घालणं, कुत्र्याला अन्नदान करणं, आपल्याला इतर काही लोकांना अन्नदान करणं, यासोबतच आणखी एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छित आहे. पितृपक्षाच्या या काळामध्ये झाडाची फांदीसुद्धा तोडू नये, झाड कधीच कापू नये. हा देखील महत्त्वाचा नियम आहे जो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. कारण या काळामध्ये कोणत्याही प्रकारचे तुम्ही झाड तोडले ना, फांदी कापलीत तर तुमच्या आयुष्यातून पैशाचा झरा असतो तो सुकून जात असतो, असं पितृपुराणामध्ये हे सांगण्यात आलेलं आहे. तर हे आता होते या पितृ पंधरवाड्याचे नियम. सर्वांनी लक्षात ठेवा, कारण हे शास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. जो पितृपक्षाचे नियम पाळतो ना त्याच्या जीवनामध्ये सुख आणि समाधान निर्माण होत असतं. जय जय रघुवीर समर्थ.